अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचा आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने सुखाचा आणि समाधानाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा नवीन वर्षातील पहिला सण प्रत्येक महिलांसाठी हा सण हा खूप महत्त्वाचा असतो. हा सण प्रत्येक महिलांसाठी सौभाग्याचा असतो किंवा आपल्या सौभाग्याचा, तसंच आपल्या आपल्या कुंकाला, आपल्या पतीला अखंड सौभाग्य लाभावं यासाठी हा सण असतो. तर या सणासाठी बघा, आता प्रत्येकच महिलांची लगबग असते काही ना काही खरेदी करायची. तर या सणासाठी आपलं सौभाग्यासाठी आपला हा सौभाग्याचा सण आहे, आनंदाचा सण आहे, उल्हासाचा सण आहे. तर या सणासाठी प्रत्येक महिलांनी त्या दिवशी काय खरेदी करायचं आहे किंवा भोगीच्या आदल्या दिवशी किंवा भोगी दिवशी काय खरेदी करायचं आहे, तर आज या आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक स्त्रीचा शृंगाराच्या वस्तू काय खरेदी करायच्या आहेत. तर शृंगारामधील ही प्र महत्त्वाची पहिली वस्तू म्हणजे गजरा. बघा, प्रत्येक ठिकाणी काय असतं, कशी परंपरा आहे की प्रत्येक ठिकाणी दररोज महिला ह्या गजरा वापरतात. तर आपल्याला मकर संक्रांती दिवशी गजरा हा आवर्जून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर मोगऱ्याचा गजरा आपल्याला त्या दिवशी घालायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला जोडवी म्हणा, बघा आता जोडवी, बिचव्या, मासोळ्या किंवा कुठे विरोधे हे बरेच प्रकार आहेत. तर त्यापैकी आपण त्या दिवशी जर हे कोणती वस्तू जर आपण खरेदी केली तर आपल्यासाठी, प्रत्येक महिलासाठी खूप चांगली गोष्ट असते ही. तर यापैकीही आपण त्या दिवशी कोणतीही गोष्ट खरेदी करू शकतो. त्याचबरोबर दुसरी वस्तू म्हणजे बघा, आता त्या दिवशी साडी आपल्या घरातील लक्ष्मीला, आपल्या घरातील पत्नीला त्या दिवशी प्रत्येक ठिकाणी अशी परंपरा असते की वर्षातून एकदा का होईना पण या दिवशी महिलांना आवर्जून साडी खरेदी करून द्या. किंवा बघा, आता बरेच वेळेस काय होतं, परिस्थितीनुसार कोणाला साडी घेणं होत नाही, तर ब्लाऊज पीससुद्धा तुम्ही नवीन घेऊ शकता त्या दिवशी. तर तुम्ही त्या दिवशी साडी नवीन खरेदी करा. आता प्रत्येक वेळे म्हणजे प्रत्येक ठिकाणी साडी ही खरेदी करतातच. आता असं नाही राहिलं की साडी खरेदी करू शकत नाही तर. आणि प्रत्येक महिला संक्रांत आली म्हणले की साडी ही घेतातच. त्याचबरोबर हळदी कुंकू पण आपण त्या दिवशी खरेदी करू शकतात. हळदी कुंकूचे करंडे म्हणा. आता बऱ्याच ठिकाणी काय असतं की वाणासाठी सुगडेही एक दोन दिवस आधी आपण खरेदी करतो, पण संक्रांतीच्या भोगी दिवशी जर आपण ती सुगडी खरेदी केली तर खूप छान त्या दिवशी आपण त्याला स्वच्छ धुवून ते खण खणाची आपण पूजा करू करतात. तर अशा प्रकारे ते खणाची पूजा केली जाते. त्याचबरोबर आपण त्या दिवशी संक्रांती दिवशी आधी काय असायचं की बघा, संक्रांती दिवशी बऱ्याच ठिकाणी जे वाण असतं, म्हणजे या सुगड्यामध्ये जे वाण घातलं जातं, तर त्या वाणानं संध्याकाळी ओटी भर भरत असतात किंवा दुसऱ्या दिवशी ओटी भरली जात असते. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नियम असतात, तर त्यानुसार आपण हे नियमाचं पालन करतात. तर त्याचबरोबर वाणासाठी प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीला बऱ्याच ठिकाणी पंधरा दिवस वाण लुटण्याची पद्धत असते. वाण लुटण्याचीच म्हणजे म्हणजे काय, मग बऱ्याच वेळेस काय असतं की कोणी वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य लुटत असतात. तर आपल्याला या संक्रांतीला संक्रांती दिवशी वाण लुटायच्या म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला धारदार वस्तू किंवा काटेरी व काटेची अशा वस्तू, म्हणजे त्यात कोणते प्रकार आले बघा, चाकू म्हणा किंवा जे काही असे तसले काटेचे चमचे असतात, तर अशा काटेरी धारदार वस्तू आपल्याला वाण म्हणून द्यायच्या नाहीत. तर त्याच्या आणि प्लास्टिकमध्ये सुद्धा आपल्याला वाण म्हणून प्लास्टिकच्या सुद्धा वस्तू द्यायच्या नाहीत. अन्यथा तुम्ही याच्या व्यतिरिक्त काहीही दुसरं वाण म्हणून देऊ शकतात. तर या संक्रांतीला अशा पद्धतीने प्रत्येक सुवासिनीने छान अशी संक्रांत साजरी करायची आहे. आणि होईल तसं मग आता प्रत्येकाला ह्या वस्तू घ्याव्या असं नाही, तुमच्या नु तुमच्या परिस्थितीनुसार म्हणा किंवा तुम्ही जसं ॲडजस्ट होत चाल त्यानुसार तुम्ही ह्या वस्तू घेऊ शकतात. आता बऱ्याच वेळेस आता संक्रांत आली म्हणलं की आपल्याकडे प्रत्येक स्त्रीकडे शृंगाराची ही प्रत्येक सामान असतं म्हणजे असतंच. आता बांगड्या, जोडवी, साडी, गजरा याच्याशिवाय तर प्रत्येक स्त्री ही अपूर्णच आहे. तर ही ही प्र ह्या वस्तू ह्या प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीकडं असतातच. तर त्याचबरोबर तुम्ही ह्या वस्तू त्या दिवशी किंवा भोगी दिवशी खरेदी करा, जेणेकरून आपलं सौभाग्य, आपलं कुंकू हे अखंड राहावं आपल्यासोबत, सात जन्म आपल्यासोबत आपलं आपला पती राहावा यासाठी देवाकडे प्रार्थना करा. आणि प्रत्येक सण आला, प्रत्येक वार आला तर दानधर्माचं तर हे प्रत्येक सणामध्ये तर आपण केलेलं चांगलंच असतं. तर याही संक्रांतीला आपण दान धर्म केलेला खूप छान असणार आहे. तर त्यासाठी आपण अशी छान अशी ही दोन हजार पंचवीसची मकर संक्रांती छान अशी साजरी करायची. तर प्रत्येक महिलांना, प्रत्येक ताईंना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं आणि आनंदाचं जावो हीच स्वामी महाराजांच्या प्रार्थने चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला एंड करते. तर भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.